अ, नमस्कार, अ, KARAD VARTA आपण पाहताय. मी कराड शहरातील प्रभाग क्रमांक पाच मध्ये आहे. माझ्यासोबत आहेत बालयुवक मंडळाचे अध्यक्ष अ, उदय अ, पाटील नाना आहेत. ते प्रभागामधून आपली उमेदवारी देणार आहेत. नेमकं काय त्यांच्या मनात लपलेलं आहे त्यांच्याशी आपण जाणून घेतोय. नमस्कार नाना, अ, कोणत्या पद्धतीने आपल्याला निवडणुकीला लढायचं आहे आणि सामोरं जायचं?
नमस्कार. आता सध्या तरी आमच्या प्रभागामध्ये इच्छुकाची भावगर्दी भरपूर आहे. तरी मी सामाजिक कार्यकर्ते आहोत. गेले दहा वर्ष झाले मी मंडळ सांभाळतो, माझे बालयुवक गणेश मंडळ. तर मी आमच्या कार्यकर्त्यांची चर्चा करून एक दोन दिवसात मी निर्णय देण्याची शक्यता आहे.
अ, कोणत्या पा- पार्टीच्या माध्यमातून तुम्ही निवडणूक लढणार?
पार्टीचं अजून काही निश्चित केलेलं नाहीये, पण कार्यकर्त्यावर चर्चा करून एक दोन दिवसात माझा निर्णय मी जाहीर करेन.
काय या वार्डात तुमच्या समस्या आहेत?
वार्डात भरपूर समस्या आहेत, पण ती काय आता योग्य वेळ नाही ती बोलण्याची.
याच्या आधी कोण या प्रभागातला नगरसेवक होता?
याच्या आधी या प्रभागामध्ये आमचे सुरेश पाटील नाना हे होते.
हा, त्यांच्या माध्यमातून किती कामं झाली इकडे?
कामं झालेत भरपूर, पण थोडेसे कुठेतरी नागरिकांची गैरसोय झाल्याबद्दल त्यांनी आता मला बोलवून सांगितले, तर तुम्ही बघा ह्यामध्ये भाग घ्या थोडासा.
अ, नाना, तुम्हाला का लढायचं आहे आणि नेमकं काय गणित आहे?
नाही, मला फक्त समाज कार्यासाठी लढायचं, मला कुठे काय असं बाकी कुठल्या याच्यासाठी लढायचं नाहीये. बाबा लोकांच्या बाबा काय कोणाच्या सुविधा, कोणाच्या गरजा, कोणाचं काय आहे, कोणाच्या अडचणी, त्या सोडवण्यासाठी सक्षम राहिलं पाहिजे.
तुम्ही अपेक्षा म्हणून लढणार आहे का?
नाही, अपेक्षा कुठलीच नाही आपल्याला यामध्ये.
नाही, अपक्ष उमेदवार म्हणून लढणार आहे?
अपक्ष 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 अपक्ष.
अपक्ष लढणार आहे. काय सांगाल नानाच्या उमेदवारीबद्दल आपण?
सांगा, बोला
नानांना लढायचं आहे,
बोला.
नानांची इच्छा आहे लढण्याची, काय सांगाल तुम्ही?
चांगला आहे ना.
लोकमत चांगलं आहे, बोला.
तुम्ही काय सांगाल नानाच्या उमेदवार?
काय नाही, असू दे, आमच्या गल्लीतला कोणता उमेदवार असायलाच पाहिजे.
आपण काय सांगाल?
विकासाची कामं फक्त ओनली आमचे नानाच करू शकतात, बाकी कोण करू शकत नाही.
ओके. अं, नाना, आम्हाला सांगा, अ, तुमचा अ, जो मंडळाचा समूह आहे तो कशा प्रकारे आहे? कोणकोणती तुम्ही सामाजिक अ, कार्य अ, राबवता? या
सामाजिक कार्य भरपूर आहे आमच्याकडे. आम्ही झाडे वगैरे लावले ते वार्डामध्ये, आम्ही रक्तदान शिबिर घेतो. बाकीचे समाजकार्य समजा कोणाचा वाढदिवस असेल तर शालेय वह्या पुस्तक वाटप करतो मुलांचा कोणाला असेल तर. बाकी भरपूर समाजकार्य करतोय आम्ही. आमचे मंडळ हे समाजकार्यात अग्रसर आहे.
अ, मला नाना सांगा, अ, भाजप असेल, महाविकास आघाडी असेल, शिवसेना असेल, यांच्या माध्यमातून जर उमेदवारीची आपल्याला ऑफर आली तर आपण ती स्वीकारणार का?
ते कसं आहे ना, आता गाव आमच्या मंडळातले जे कार्यकर्ते आहेत त्यांचे विचार मेन केल्याशिवाय मी काही निर्णय देऊ शकत नाही. त्यांनी मला सांगितले आपण आपल्या पद्धतीने चालूया,
नाही, तुमच्या मंडळाच्या कार्यकर्त्याचा तुमच्या उमेदवारीसाठी आग्रह आहे.
आग्रह आहे, त्यामुळे तर मी मुलाखत देत आहे तुम्हाला.
नमस्ते, हे होते अ, उदयश पाटील नाना माझ्यासोबत. त्यांनी असा निर्धार केला की कार्यकर्त्यांची त्यांच्या उमेदवारीला मागणी आहे. प्रभागात जी कामं अपूर्ण आहेत ते त्यांना क- करायचे आहेत. दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. एकोणसत्तर हजार मतदार राजा आपला मतदानाची भूमिका निभावणार आहेत आणि तीन डिसेंबरला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. मात्र उदयसिंह पाटील नाना यांची जर या वार्डामध्ये उमेदवारी आली तर या प्रभागामध्ये नक्कीच आपल्याला एक चांगल्या प्रकारची निवडणुकीला रंगत आलेले पाहायला मिळणार आहे. कार्यकर्त्यांची आग्रह मागणी आहे की नानांनीच उमेदवारी घ्यावी, अपक्ष म्हणून नानांनी उमेदवारीच्या रिंगणात उतरावं आणि निश्चितपणे नाना उमेदवारीच्या रिंगणात उतरणार आहेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.